नाशिकमध्ये खाजगी क्लासमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. ज्ञानगंगा क्लासमध्ये शिकणाऱ्या दहावीतील विद्यार्थी यशराज गांगुर्डे याची हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नाशिकच्या सातपूर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यशराज आणि इतर मुलांमध्ये शाळेत 2 दिवसांपासून वाद सुरू होते आणि हेच वाद खाजगी क्लासमध्येही सुरू राहिले. क्लासमध्ये बाकावर बसण्यावरून झालेल्या वादातून यशराजला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झाला आहे. सातपूर पोलीस परिसरात सध्या तणावाचं वातावरण आहे आणि पालकांकडून या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणी होते आहे. सातपूर पोलीस पुढील तपास करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.